कोल्हापूरमधील बीड गावात सोन्याचा पाऊस पडतो असं गावकरी सांगतात. अंगण झाडताना, शेतात काम करताना आणि झाडांच्या पानावर आणि त्यासोबत जनावरांच्या शेणावर सुद्धा गावकऱ्यांना सोन्याची नाणी सापडली आहेत. त्यामुळेच गावात सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका पसरली आहे. गावात सोन्याचा पाऊस पडतो असा गावकऱ्यांचा जरी समज असला तरी इतिहास संशोधकांचं याबाबतचं मत आहे ते वेगळं आहे. ही नाणी अचानक सापडत नसून त्यामागे ऐतिहासिक दाखले ते देतात. एकेकाळी राजा भोज यांची राजवट असलेल्या या समृद्ध गावात राजाच्या स्वागतासाठी उधळलेली आणि कालांतराने मातीत गाडली गेलेली ही पुरातन नाणी असल्याचं इतिहासकारांचं म्हणणं आहे.
येथील आख्यायिका म्हणजे या आमच्या गावामध्ये सोन्याचा पाऊस पडतो. जेव्हा तुमचा पहिलं मृग नक्षत्र असतं तेव्हा जो पाऊस पडतो त्यावेळा तिथं हे ते सोने सापडतं, अजूनही सापडतं आणि त्याचा पुरावा तसा आमच्याकडे आहे अजून पण.
पूर्वी सोन्याचा पाऊस पडत असं आख्यायिका होती, पण आमच्या काळात ते आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळाले. आमचे आजा आजोबा वगैरे सगळे सांगत होते, अरे इथे सोन्याचा पाऊस पडतोय, आणि ते आम्हाला खरं वाटत नव्हतं त्यावेळेला. पण आता ज्यावेळी आम्ही पाहिलं की खरोखर आम्हाला इथे बऱ्याच लोकांना आमच्यात सोन्याचे ते मुद्रा वगैरे सापडले आहेत. जेव्हा गणेश मंदिर, तुमचं लक्ष्मी पिंड वगैरे असे देवते कोणा आहेत. आणि हे आमचं हे गाव असं इथे काय असं हे आमचे म्हणजे भोगावती तुळशी भोगावतीच्या तीरावरती वसलेले असं आमचे.